D J amusement प्रस्तुत महाराष्ट्रात प्रथमच बारामतीमध्ये London bridge European street exhibition भरवण्यात आले आहे. दरवर्षी नवनवीन संकल्पना घेऊन येणाऱ्या डीजे अम्युजमेंटने यावर्षी बारामतीकरांसाठी आता एक नवी नगरी घेऊन आले आहेत, ज्यामध्ये लंडनचा ब्रिज आणि युरोपियन स्ट्रीट हे हुबेहूब चित्रांच्या माध्यमातून पाहावयास मिळणार आहे आणि लंडन ब्रिज वरून जाण्याची संधी सुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. येथील मिशन हायस्कूल मैदानावर ही पर्वणी बारामतीकरांना पाहावयास मिळणार आहे, अशी माहिती जयप्रकाश जयराज आणि रवींद्रनाथ रवी नायर, हेमंत शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. याचे उद्घाटन ज्येष्ठ नगरसेवक श्री किरणदादा गुजर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नगरसेवक राजेंद्र आबा बनकर, माननीय उपनगराध्यक्ष बिरजू मांढरे, नगरसेवक सौ Savita Jadhav, the Conference of Churches of in Western in इंडियाचे अध्यक्ष श्री सुजित जाधव, सचिव डॉक्टर रॉबर्ट गायकवाड आदी उपस्थित होते. शुक्रवारी सत्तावीस जून रोजी सायंकाळी पाच वाजता उद्घाटन झाले. या ठिकाणी उभा करण्यात आलेला लंडन ब्रिज हा एकशे ऐंशी फुटाचा आहे. याची उंची पंचेचाळीस फूट आहे तर रुंदी पंधरा फूट आहे. याचबरोबर चित्रांच्या माध्यमातून विद्युत रोषणाई करून युरोप सिटी उभ्या करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. या ठिकाणी लहान मुले ते सर्व वयोगटातील लोक धमाल मस्ती आणि मनोरंजन करणार आहेत. Giant wheel, Colp's dragon train, break dance, मोठा पाळणा इत्यादीमध्ये आनंदाने राईड करू शकणार आहेत. तर मुलांसाठी pedal boat, jumping, mini train इत्यादी अनेक मनोरंजक राईड्स आहेत. घरगुती वस्तू, क्रीडा उपकरणे, कुलिंग भांडी, मुलांसाठी खेळणी आणि तयार कपडे हे सर्वच एकाच छताखाली पाहण्याची आणि खरेदी करण्याची संधी या प्रदर्शनाच्या माध्यमातून मिळाली आहे. शिवाय पुस्तकांचे स्टॉल देखील आहेत, ज्या ठिकाणी डिस्काउंटमध्ये पुस्तके खरेदी करता येणार आहेत. याचबरोबर स्वादिष्ट खाद्यपदार्थ, snacks, popcorn, cotton candy, Solapuri panipuri, chaat, Ooty chilli, bhaji, cold drinks, ice cream, chilli कोबी, मिरची भजी खाण्यास मिळणार आहेत. शिवाय सेल्फीही काढता येणार आहे. पंचवीस जून ते आठ ऑगस्ट पर्यंत बारामतीकरांमध्ये प्रथमच आलेल्या या नगरीस बारामतीकरांनी अवश्य भेट द्यावी, असे आवाहन संयोजकांनी केले आहे.
अ, बारामतीमध्ये आज तसं बघितलं तर आपल्याला विकसित बारामती म्हणून आज बारामती वेगळ्या अर्थाने डेव्हलप झालेले आहे. हे होत असताना आपण बारामतीमध्ये जसं आपण वेगवेगळ्या प्रकारचा विकास करतो, तसं एंटरटेनमेंट हे देखील त्यातलं एक महत्त्वाचं भाग आहे. आणि एंटरटेनमेंटच्या दृष्टिकोनातून बघितलं की जसं आपण म्हणतो की साहित्य कला त्यातील त्यातीलच एक भाग म्हणून आज आपण डीजे म्हणजे लंडन ब्रिज ह्या एक्झिबिशनला आज मी भेट दिली. त्याच्यामध्ये मिशन ग्राउंडवर हे उभा केले, जवळजवळ आज महिना दीड महिन्यापर्यंत चालणार आहे, कारण आज एक महिना त्यांना हे सगळं नगरी उभा करायला गेलेलं आहे. मी प्रत्यक्षात आत गेल्यानंतर लंडन ब्रिज आणि आतल्या जेव्हा सगळ्या लंडनच्या वास्तू बघत होतो तेव्हा असं दोन मिनिटं भास जाणवला की आपण प्रत्यक्षात लंडनमध्येच आहोत. आणि त्याच्यानंतर लंडनचं संपूर्ण आतील सगळ्या महत्त्वाच्या ठिकाणावरून आपण फिरत फिरत जाऊन आतमध्ये शॉपिंग करता जातो. तर शॉपिंगमधले जे हे आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे पुस्तकाचं दुकान मला जास्त भावलं. त्याच्यामध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी सर्वच भाषेतली पुस्तकं आहेत आणि सवलतीच्या दरात उपलब्ध आहेत. नंतर डाव्या हाताला महिलांकरता विविध स्टेशनरी, त्यात बघितलं की एक आयटम हा फक्त दहा रुपयामध्ये आहे. दहा रुपयामध्ये ते कुठलीही वस्तू घ्या. आपल्या इथल्या महिला मुली त्याचा साधारणपणे मोठ्या प्रमाणावर उपयोगात आणावं, घ्यावं या वस्तू त्या ठिकाणी या सगळ्याचा. आणि चटणी, लोणचं, पापड आणि पलीकडच्या साईडला गेम्स, आपल्या मुलांना अनेक प्रकारच्या गेम्स त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे जर या पूर्णतः प्रोजेक्टमध्ये आलं तर मुलांना आणि पालकांना किमान तीन ते चार तास या ठिकाणी वेळ घालवता येईल आणि एक चांगली करमणूक मिळेल. कारण अलीकडच्या काळामध्ये करमणुकीच्या माध्यमातून, कारण मुलं मोबाईलकडे जात आहेत, मोबाईल हातात धरण्यापेक्षा या ठिकाणची एंटरटेनमेंट मुलांना पालकांनी दाखवी दाखवावी असं साधारणपणे सांगणं माझं आजच्या या आपल्या मीडियाच्या निमित्ताने राहील.